केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी गौतम विद्यालय पंढरपूर येथे स्नेहभोजन दिलेलं आहे आणि आठवले साहेबांना अभिष्ट चिंतन त्यांनी केलेलं आहे आज. म्हणून पंढरपूर शहर तालुक्याच्या वतीनं, राज्याच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना गौतम विद्यालय आणि त्यांचे सर्व शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा चिंतितो.
आज गौतम विद्यालय पंढरपूर आणि संत गाडगे महाराज चोखामेळा विद्यार्थी वस्ती पंढरपूर येथे आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. खरं तर हा वाढदिवस 25 डिसेंबरला होता, पण सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यासमवेत हा वाढदिवस साजरा करण्याचा असल्यानं आज 26 तारखेला दत्ता वाघमारे आणि त्यांचा मित्रपरिवार यांच्या वतीनं वसतिगृहात आणि प्रशालेतल्या सर्व विद्यार्थ्यांना भोजन दिलेलं आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी गौतम विद्यालय आणि संत गाडगे महाराज विद्यार्थी वसतिगृह या दोन्ही ठिकाणी विद्यार्थीची ऊर्जित अवस्था आणण्यासाठी RPIचे जे कार्यकर्ते, तालुका कार्यकारिणीचे सदस्य आहेत, या सदस्यांनी सर्वांनी या ठिकाणी आम्हाला अभिवाचन दिलेले आहे की या शाळेत, वसतिगृहात, परिसरामध्ये वंचित असणारे, गरजू असणारे विद्यार्थी पाठवून या शाळेचा आणि वसतिगृहाचा भरभराट करून देऊ. धन्यवाद सर्वांना. जय भीम.